नमस्कार, मी प्रीती. मी मराठी लाईव्हच्या प्राईम टाईममध्ये तुम्हा सर्वांचं खूप स्वागत. लोकसभा निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर देशभरासह महाराष्ट्रातही प्रचार सभांना वेग आला असून सर्वत्र राजकीय पक्षांनी प्रचार सभांचा धडाका लावला आहे. महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी आज राज्याच्या दौऱ्यावर असून त्यांना सोलापूर, पुणे तसेच कराडमध्येही त्यांची सभा होणार आहे. शिक्षणाचे माहेर अशी ख्याती असलेल्या पुण्यामध्येही पंतप्रधान मोदी हे नागरिकांना संबोधित करणार आहेत. गेल्या वर्षभरात राज्यात घडलेल्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर या सभेत पंतप्रधान मोदी काय बोलणार याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे. पुण्यात मेट्रो प्रकल्प, पुणे शहरातील विविध विकास कामांचं उद्घाटन आणि लोकमान्य टिळक पुरस्कार वितरण सोहळ्यानिमित्त मागील वर्षभरात पंतप्रधान मोदी यांचे पुण्यात दोनदा दौरे झाले आहेत. हा देश कौटुंबिक वादाचा तिरस्कार करतो, म्हणून तुमच्या परिवारवादाच्या घराणेशाहीच्या भांडणामुळे देशाला का वेठीस धरता, असा सवाल विचारत पंतप्रधान नरेंद्र मोदींनी घराणेशाहीवर टीका केली. त्यांच्या या टीकेला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या सुप्रिया सुळे यांनी प्रत्युत्तर दिलं. अजित पवार असो किंवा मी, आम्ही घराणेशाहीचाच भाग आहोत. आमच्या घरात घराणेशाहीच असल्याचं नाकारत नाही, असं सुप्रिया सुळे म्हणाल्या. बारामतीत पवार कुटुंबातच लढाई होत असल्याने या निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं आहे. स्वतः अजित पवार यांनी पत्नीला निवडून आणण्यासाठी निवडणुकीची जबाबदारी खांद्यावर घेतली आहे, तर मुलीला विजयी करण्यासाठी शरद पवार हे मैदानात उतरले आहेत. त्यामुळे बारामतीमध्ये कोण बाजी मारणार याकडे संपूर्ण देशाचं लक्ष लागलं आहे. माजी पंतप्रधान HD Deve Gowda यांचा नातू आणि हासनचा JDS खासदार प्रज्वल रेवन्नाच्या अडचणी वाढत चालल्या आहेत. कथित लैंगिक शोषणाशी संबंधित त्याचे आपत्तीजनक व्हिडिओ व्हायरल होत आहेत. रविवारी त्याच्या विरोधात FIR दाखल झाला आहे. रेवण्णाच्या घरी काम करणाऱ्या महिलेने त्याच्यावर लैंगिक शोषणाचा गंभीर आरोप केला आहे. रेवण्णाशी संबंधित कथित अश्लील व्हिडिओच्या तपासासाठी SITची स्थापना करण्यात आली आहे. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसने वर्षा गायकवाड यांना निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आहे, तर दुसरीकडे महायुतीकडून उत्तर मध्य मुंबईच्या जागेवर उज्ज्वल निकम आणि आशिष शेलार यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. वर्षा गायकवाड यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेत मुंबईतील सहाही जागांवर विजय मिळवणार असल्याचा दावा केला. उत्तर मुंबईची जागा सोडल्यास मुंबईतील माविआचे उमेदवार निश्चित झाले आहेत. मुंबई ठाकरे गटाकडून मुंबई दक्षिणमधून अरविंद सावंत, मुंबई दक्षिण मध्यमधून अनिल देसाई, मुंबई उत्तर पश्चिममधून अमोल कीर्तीकर आणि मुंबई उत्तर पूर्वमधून संजय दिना पाटलांना ठाकरे गटाकडून उमेदवारी देण्यात आली आहे. तर काँग्रेसकडून उत्तर मध्य मुंबईमधून वर्षा गायकवाड यांना उमेदवारी देण्यात आली आहे. तर उत्तर मुंबईमधून काँग्रेसनं आपला उमेदवार अजूनही जाहीर केलेला नाही आहे.